या महिन्यात कॅनडात होणाऱ्या जी सेवन शिखर परिषदेसाठी कॅनडानं दिलेलं निमंत्रण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वीकारलं. किर्गिस्तान, कझाकिस्तान, ताजिकिस्तान, तुर्कमेनिस्तान आणि उझबेकिस्तानच्या परराष्ट्रमंत्र्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची घेतली भेट. मध्य आशियातील देशांबरोबरचे भारताचे महत्त्वपूर्ण संबंध पंतप्रधानांनी केले अधोरेखित. भारतानं तापमानवाढ आणि उष्णतेच्या जोखमीवर सक्रिय उपाययोजना केल्याचं पंतप्रधानांचे प्रधान सचिव डॉक्टर पी के मिश्रा यांचं जिनिव्हा इथल्या विशेष सत्रात प्रतिपादन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत गडचिरोलीत तेरा नक्षलवाद्यांचं आत्मसमर्पण. समर्पण केलेल्या नक्षलवाद्यांच्या विवाह सोहळ्यात मुख्यमंत्र्यांची उपस्थिती. सुरक्षा दलं आणि राज्य पोलिसांनी दुर्गम भागात राबवलेल्या मोहिमांमुळे महाराष्ट्रातला नक्षलवाद शेवटचा घटका मोजतो आहे, मुख्यमंत्री. मुस्लिम धर्मियांचा ईद उल अझा अर्थात बकरी ईदचा सण आज होत आहे साजरा. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान यांच्यासह अनेक मान्यवरांनी दिल्या ईदच्या शुभेच्छा. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि उद्योजक इलॉन मस्क यांच्यातला वाद विकोपाला. मस्क यांच्याशी चर्चा करण्यास रस नसल्याचं ट्रम्प यांनी केलं स्पष्ट. आणि ज्येष्ठ विचारवंत दाजी पणशीकर यांचं ठाण्यातल्या राहत्या घरी अल्पशा आजारानं निधन, सर्व स्तरातून शोक व्यक्त. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. कॅनडा.